नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग एक नवीन रेसिपीला इथं आपल्याला सुरुवात करायची आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय काय लागणार आहे ते इथं आता आपल्याला बघून घ्यायचं आहे. आज आपण बनवणार आहोत सोयाबीनपासून नाश्ता, खूप छान मस्त. जो नाश्ता मी तयार केलेला आहे तो सोयाबीनपासून मी तयार केलेला आहे. खूप छान कुरकुरीत असा वरून आणि आतमध्ये मऊ मस्त. बघा, अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही रेसिपी फॉलो करा, तुम्हाला नक्की जमेल. चला मग आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते इथं आता आपल्याला बघायचं आहे. इथं मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे मी इथं 4 स्पून भिजत घालून दिलेली होती 2 तास. सोयाबीन घेतलेलं आहे भिजवलेलं 1 वाटी. 2 बटाटे घेतलेले आहेत उकडलेले. कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण घेतला आहे, गरजेनुसार मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या. आता आपल्याला हे सर्व सारण बनवून घ्यायचं आहे. हरभऱ्याची डाळ टाकून घेतलेली आहे मिक्सरच्या जारमध्ये, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि भिजवलेलं सोयाबीन आहे. आता याला आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सारण तयार झालेलं आहे. एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. अर्धा स्पून लाल चटणी टाकून घेतलेली आहे, अर्धा स्पून हळद टाकून घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा स्पून आणि अर्धा स्पून जिरं घेतलेलं आहे. इथं मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, त्याच्यावरची अशा पद्धतीने साल काढून घेतलेली आहे, हा पण टाकून घ्यायचा आहे.
कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे मी इथं 2 स्पून, मीठ घेतलेलं आहे इथं मी गरजेनुसार. आता याच्यामध्ये हे बटाटा मिक्स करून घ्यायचा आहे, सर्व सारण एकत्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे सारण मी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याचा आता आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे व्यवस्थित. गोळा बनवून झालेला आहे इथं आता. आता आपल्याला छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि सिलेंडरच्या आकाराचे असे बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने छोटा गोळा घेतलेला आहे आणि हातावरती अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही कोणता पण आकार देऊ शकता. मी सिलेंडरचा आकार दिलेला आहे बघा अशा पद्धतीने. इथं मी ब्रेड क्रम घेतलेला आहे, ते एका ताटामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एका प्लेटमध्ये मी ब्रेड क्रम टाकून घेतलेलं आहे. जे आपण स्नॅक्ससाठी बनवलेले रोल आहेत ते इथं या ब्रेड क्रममध्ये टाकून घोळून घ्यायचे आहेत असे. बघा अशा पद्धतीने घोळून घ्यायचे आहेत ब्रेड क्रममध्ये. एका प्लेटमध्ये आता हे ठेवून घेतलेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व रोल आपण बनवलेले आहेत ते ब्रेड क्रममध्ये घोळून घ्यायचे आहेत. इथं सर्व मी अशा पद्धतीने घोळून घेतलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. इथं मी तेल गरम ठेवलेलं आहे गॅस चालू करून. आता एक एक करून आपल्याला तेलामध्ये हे सोडून घ्यायचे.
तेलाला मिडियमच गरम करायचं आहे, जास्त गरमही करायचं नाही, जास्त थंडही ठेवायचं नाही. मंद आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे. असे एक एक करून मी सर्व रोल हे सोडून दिलेले आहेत तेलामध्ये. आणि आता आलटीपलटी करत राहायचंय. बघा, अशा पद्धतीने आलटीपलटी करत राहायचंय. खूप छान मस्त आलेले आहेत. तळतानाच खूप हलके झालेले आहेत मस्तपैकी. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही रेसिपी करून बघा, खूप छान. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी पण छान रेसिपी आहे. छोट्या भूकसाठीही ही रेसिपी खूप छान आहे. चहाबरोबरही आपण खाऊ शकतो. मस्त, खूप छान. आता इथं जवळपास हे तळून झालेले आहेत. एका प्लेटमध्ये आपल्याला आता हे काढून घ्यायचे आहेत. खूप छान कलर आलेला आहे मस्तपैकी. बघा, खूप छान मस्त.